जत जिल्हा सांगली येथे सिद्धश्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे शानदार उद्घाटन. जत जिल्हा सांगली येथे सिद्धश्री ड्रायव्हिंग स्कूलचे उद्घाटन सांगली जिल्हा शिक्षक बँकेचे चेअरमन माननीय विनायक शिंदे यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी जत शहर व तालुक्यातील अनेक प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खास करून उमदी येथील पुजारी सर, जत येथील पुजारी सर, जत येथील सेवानिवृत्त आश्रमशाळेचे मुख्याध्यापक शहाजी शिंदे, टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार यांच्यासह कारंडे सर आदी शिक्षक मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. जत येथे नव्याने सुरू झालेल्या सिद्धश्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे शानदार उद्घाटन करण्यात आलेले आहे. या स्कूलच्या माध्यमातून टू व्हीलर व फोर व्हीलर गाडी शिकून लायसन्स काढण्यासाठी या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. तसेच आर टी ओची सर्व कामे या ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून करून देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व स्वागत व आभार या ड्रायव्हिंग स्कूलचे सर्वेसर्वा श्री पुजारी सर यांनी मानले व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आव्हान सिद्धश्री मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.